राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, gavthi shankar nana YouTube चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर आपले ह्या योगेश भाऊ, सोनूची मम्मी, सोनूचे पप्पा, इकडे बी सोनूची मम्मी, तिकडे बी सोनूचे पप्पा, आम्ही सगळे आलोय थेट शेतात. अरे
<laughs> त्यांना दाखवा ना, माझा वावर दाखवा ना.
आणि ही येडी हळद माहिती आहे ना तुम्हाला? हिला ओळखता का तुम्ही?
अजिबात नाही.
नाही ना?
हं.
मी बी नाही ओळखत. कोण आहे हो तुम्ही?
हे अंदर हा
हं?
कोण आहे या?
कोण आहे काय नो?
आणि आमच्या वावरात काय करू राहिले कोयता गीता घेऊन? आमच्या वहिनीन जर पाहिलं ना,
तुमच्या वावरात नाही मका चारा न्यायला आले, माझ्या गायला काहीच नाही जरा.
अहो आमच्या वहिनीन जर पाहिलं तर लय अवघड होईल.
हा <laughs>
जाऊ द्या, पाहू द्या तुमच्या वहिनीला, मी नाही खात. मी तिच्या समोरून गोठोडे बांधून नेते.
न्या बाई मग आता.
म्हणजे आहे हे मान्य आहे बा तुला.
हाय ना.
<laughs> वहिनी आहे दुसरी हे मान्य आहे. या ना इकडे, ओ साडू या इकडे.
मान्य आहे मला.
नाही तर आमचं हे असं चालूच राहतं बरं का हे. त्याच्या काल एक आम्ही ना संगमनेरला गेलो होतो, साडूची इथं. हे बी इकडे ते लाजत येत,
एक पट करा आणि एक नाही. हा, मी तेवढं गवत कापरा
हा लाजत येत साडू. यांना ओळखीता ना तुम्ही? यांच्या घरी आपण लय वेळ व्हिडिओ करेल, जाऊन दे मग यांचा विषय सोड. <laughs> हे आमचे मोठे साडू, हेच संगमनेरचे साडू आहे. आणि आपले संगमनेरचे जे भाऊ बहीण व्हिडिओ पाहते ना यांना ओळखा.
मोडून टाकणार मी आता. हे निघलं का असं हे कापून घ्यायचं, हे मोडून
हा हा ओळखलं ना? कमेंट करून सांगा का आम्ही यांना भेटलेलो आहे, आम्ही यांना पाहिलेलं आहे कुठंतरी का ना. आहे की नाही?
वावर बदलून घातला.
<laughs>
2 वर्ष झालं आता, यंदा जर विचार नसता ना.
ही मोठी मेवणी आहे. आणि मोठी मेवणी ही मोठी बहीण असती बायकोची. <laughs>
अशी तुम्हाला कमी.
हा अशी कमेंट आली ती मला, आहे की नाही? हं? काहीतरी बोला ना.
काय बोलू आता?
रानात काय राहिले?
रानात तुम्हाला मदत करायला <laughs> चालेल.
इकडं कोणती डेअरी राहतलं राहिल्या? <laughs> जेवण झालंय आता.
हा का?
हा नाही ना, आता जेवायचं ना संध्याकाळी काहीतरी मटन बिटन करू, आहे की नाही हो?
जेवायच नाही संध्याकाळी? जेवायचंय का? हा ना.
पाहुणे रावळे असल्यावर तशी बरं राहतं. ये
तुम्हाला मदत करू लागायला आले चारा काढायला.
चला मग घ्या कोयता माका तोडून घ्या.
मग घ्यायचं ना, चला ना, चला.
चला मग, चला
ए चला ग चारा काढायला.
चला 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 चला.
चाल ग, दे कोयता बाई मला चारा काढून दे.
तर नाही, नॉर्मल करा.
ए नको नको नको, अगं नको नको नको.
अगं दे बाई, चला ना, चला आवर,
हा.
योगेश भाऊ काहीतरी म्हणा ना.
चला.
तर हे नानाभाऊचं वावर आहे पाठीमागं. मक्का आहे, ऊस आहे, हे घास आहे.
उपळल्याला घासे.
हा पाणी जास्त झालं होतं तर ते जरा यावर्षी पाणी पाऊस बरा आहे ना, तर जरा
<laughs> त्याच्यामुळे पंजाब टाकूर व्हिडिओ नाही आली.
हा यांचं काय सांगू तुम्हाला, व्हिडिओत नाही आले.
<laughs>
हा पण
बरोबर आहे ना, काही म्हणायच्या अगोदर आणि काही हे व्हायच्या अगोदरच पाऊस आला. मग ते
लोकांच्या नजरा वर लागले नाही यंदा.
हा त्याच्यामुळे मग काय.
बरोबर आहे की नाही? ढगाकडे पाहायची गरज नाही पडली लोकांना.
हा.
नाही नाही नाही, कसं?
पण ते चांगलं झालं एका अर्थानं. पंजाब डकच्या शिव्या वाचल्या.
<laughs>
आहे का नाही?
शिवाय नाही देतो आपण कोणाला, आपण प्रेम करतो सगळ्यांवरती,
नाही ना?
बरोबर आहे ना.
हा हा
असं आहे ना ते. आणि प्रेम करणं महत्वाचं आहे. का सोनूज मम्मी, खरंय का कुठे
बरोबर. बोल बोल.
खरंय खरंय.
कस काय वाटलं मग आमच्या शेतीत आल्यावर तुम्हाला सांगा तरी.
आलेच नाही ते यांना ना, मग यांना विचार ना, मग इकडे पण कुठं सांगू रे.
हा यांना, अहो यांनाच विचारू राहिले मी का कस काय वाटलं आमचं शेतात आल्यावर.
भारी आहे तुमचं वावर एकदम.
हा उपळेल घास पाहिला बाई पण तुम्ही.
आमचे माथ्याचे वावर आहे.
आपण बी इथंच वावर घेऊन आता आपलं आम्हाला जागा द्या थोडीफार आमचं वावर ठेवायला पण येतो.
हा बाखाड पडलं की आमचं
पहा म्हणजे बहिणीला घेऊन आलो, बहीण लागली वाटा मागायला, वाटा नाही
नाही वाटाणे मागू राहिली ती.
आमचं वावर घेऊन येतो.
मागू राहिली का?
ती म्हणती इकडे कसं
वावर ठेवायला जागा, वावर ठेवायला जागा मग राहिली आता.
हा
वावर ठेवायला तर
वावर
हा,
एकर भर द्या, आमचं वावर आणायचं इकडे.
बहीण म्हणती एकर भर इथं जागा द्या, त्यांच्याकडचं वावर उचलून इथं आणायचंय.
हा इकडे पाणी भरपूर आहे ना.
लय पाणी यांच्याकडे बघा ना, ऊस आहे.
हा
असं जर असतं भावा बहिणींनो तर मग तर कुणी कुठं उचलून घेऊन गेला असतं, कुठं मांडला असतं लगेच.
<laughs>
बरोबर आहे का नाही?
हा ना राव.
हं?
असं आहे.
हम्म.
तू काय करणार आता?
आता मला मकाच्या कावळ्या काढायच्या जाऊ का मग?
काढ ना मग, जाय निघ.
बरं ओके.
मी लागते मदत करू लागाल त्याला, मी बी जाते.
नका नका नका.
नको नको, बहिणीला नाही काम सांगत, <laughs> बहिणीला काम नाही सांग.
थांब ना, ब्लॉग होऊ दे ना. हे बी तर कामच आहे ना मग.
हा आणि मग हेच तर खरं काम आहे.
हा तर हे असं आहे बघा, एकदम भारी आहे यांचं.
आणि मी भोळा माणूस आहे का नाही?
नाही तुम्ही भोळ्या माणसाचं सोंग घेले, याच्या आतमध्ये व्हिलन आहे व्हिलन.
नाही
<laughs> तो आम्हालाच माहिती आहे.
स्पॉट.
<laughs>
<laughs>
तुम्ही सांभाळून राहा सोनूज पप्पा.
काऊन आता
हा माणूस डाकू आहे.
डाकू की नाही तर मग आपण बी कुठं.
<laughs> कधी पण तुम्हाला फोन येऊ शकतो, आप किडनॅप हो गए हो.
<laughs> नाही नाही, आता मला किडनॅप करून तुम्हाला भेटणार काय?
<laughs> काहीच नाही भेटणार.
बरोबर आहे की नाही?
जेवढी तुमची इस्टेट आहे तेवढीच माझी बी इस्टेट आहे.
हा
<laughs> नाही नाही, ते जिम काय लावायची, घरच्या भाकरी खायच्या आणि लोकांचे.
आपण जिम लावणार आहात. हे पहा ना, मी पहा ना, जर ढेरी नसली तर किती हँडसम दिसतोय पहा.
नाही लावायची सोनूज पप्पा जिम.
काऊन
हा घरचे घरचं खायचं, लोकांचं लोखंड उचलायचं, काय कामाचं आहे ते?
नाही,
लावणार आहे आपण जिम.
जिम नाही लावायची.
अहो हीच खरी इस्टेट आहे आपली वाली.
काय खायचं प्यायचं दानाट, आणि मग ते असं वाढायला लागलं ना कोणीकडच्या कोणीकडं, मग त्याचे पैसे द्यायचे पुन्हा कमी करायला.
हम्म कमी करायचे.
<laughs> आहे का नाही?
आबा सगळं काय साठी करतो आपण, आणि मग काय टेन्शन घ्यायचं?
पोटासाठी. बरोबर आहे. जिसको है पेट वही है शेट, आणि ज्या
जिसको नाही पेट, ज्याला नाही पोट, तो भिकार चोट.
तो भिकार. <laughs> बरोबर आहे का नाही?
हा
हा त्यामुळं येऊन जाऊन येऊन जाऊन तुम्ही दोघं बी भाऊ बहीण मग पोटाचं विषय काढा जाऊ नका.
नाही, मी बहीण नाही म्हणणार,
कसं आहे
मग भावाचं कमी आहे हो.
नववा आहे.
नाही बाई, तुम्हाला पाचवाचे यायला आता नववा आहे.
म्हशीला काही
शिजर गिजर करा लागतं काय माहिती आता.
आता हा सप्टेंबर महिना आहे, बरोबर आहे, 9वा हा.
हम्म
आता ऑक्टोबर म्हणजे ऑक्टोबरच्या 9 तारखेला बरोबर 9 महिने 9 दिवस होते.
हम्म हम्म काही मज
मग तिथून पुढे काही दिसणार नाही पोट.
पाहू मग काहीतरी करू.
<laughs> तिथून पुढे काही पोट दिसणार नाही.
नाही.
ठीक आहे, तोपर्यंत आता तुम्ही सहन करा.
तर आमचं असंच हसून खेळून चालू आहे. साडू काय व्हिडिओ यायला तयार नाही. हा नानीची एकटा दणका चालू आहे, तिकडे एकटीच हे करू राहिली, मेवणी इकडे एकटीच उभी राहिली. डब्यापाशी काय करू राहिले?
हा, काय करू राहिले?
हं? काय करू राहिले ते डबडं तुम्हीच आणून ठेवले तुम्हाला जायला.
बरं मग बहिणीचं हे पाहून कसं वाटलं?
कसं वाटलं?
शेत बीत पाहून कसं वाटलं?
मस्त आहे न कसं आहे?
म्हणून पोरगी दिली का?
हा.
फसले नाही ना तुम्ही?
नाही नाही.
पण मग आमच्या दोघांच्या वयात 17 वर्षाचं अंतर आहे, त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? हा?
नाही, वयाबद्दल फसलो ना आम्ही लय.
<laughs> म्हातारा भेटला ना. <laughs> या आमचा जो 17 वर्ष वयाचा अंतर आहे तो जो बोबाटा झाला का सगळा सगळा यांनी केला होता.
का बाबा केला?
तुम्ही नाही केला का बोबाटा? तुमच्याकडे यांच्याकडे माणसं विचारायला आले होते ना, तुमच्याकडे आले होते ना?
आम्ही आमच्याकडे माणसं नाही, तसं तुम्ही सांगितलं होतं का आमच्या दोघांचं 17 वर्षाचं अंतर आहे.
हा, पण तुमच्याकडे माणसं आले होते ना विचारायला.
माणसं आले होते विचारायला.
<laughs> तर भावांनो बहिणीनो, अशी चेष्टा मजाक चालू राहते. आज लय गणगोत गोळा झालेले, आज एवढे माणसं आलेले तर आनंद वाटतो. पण जर हेच माणसं उद्या सकाळी ज्याच्या त्याच्या घरी नेऊन गेले ना, मग घर खायला उठ. बरोबर आहे की नाही? काही गोष्टी चालूच राहते का हो?
हम्म.
माणूस आलेलं चालतं, गेलेलं चालत नाही. का नाही?
हा ना.
तुम्हाला कर मग का मी नसले नाही नाही करणार ना.
नाही ना, खरं ना. आता 2-4 दिवसापासून संघ असल्यावर आणि आता त्याच्या त्याच्या घरी गेल्यावर खरं मग का मग?
कसं काय करू, रडू नका मग, येईन मी भेटायला तुम्हाला, रडू नका मग.
हा. नाही ना. हा का?
हां, तर बस भावांनो बहिणींनो, हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.